नमस्कार मित्रांनो, अजून एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा ब्लॉग येण्यासाठी परत एकदा खूप उशीर लागला. प्रयत्न असतो की आपल्यासाठी लवकर लवकर आम्ही ब्लॉग घेऊन येऊ, परंतु कल्पनाची खूप तब्येत मागच्या 3-4 दिवसापासून खराब होती. खूप सारखा सारखा ताप चढ उतार होत होता आणि त्यामुळे शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवणं जास्त झाले नाहीत. जे व्हिडिओ शूट केलेले आहेत तेच एडिटिंग करून पोस्ट करणं सुरू आहेत. डॉक्टरांकडे गेल्यावर असं कळलं की अजून काही बरेच पेशंट तिथे सुद्धा येत आहेत की ज्यांना तापेचा चढ उताराचा त्रास आहे, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन आहे. परंतु कल्पनासाठी या कंडिशनमध्ये म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये चढ उतारचा ताप येणं हे ठीक नाही. डॉक्टरांशी बोलल्यानंतर कळालं की हो, याचा परिणाम बाळावर सुद्धा होतो. तर जर आपल्यालाही असं काही त्रास असेल, काही आपल्याकडे अशी कंडिशन असेल तर नक्की आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि या संदर्भातच मी आता जनरल डॉक्टरांकडे गेलो होतो अगोदर, तर ज्या गायनाक डॉक्टरांकडे आमची ट्रीटमेंट सुरू आहे त्यांच्याकडे जाऊन या बाबतीत चर्चा करावी असा निर्णय घेतला आहे. नेमकंच 3-4 दिवस फक्त पॅरासिटामॉल आणि ते एक अँटीबायोटिकची टॅब देऊन तेवढासा काही विशेष फरक पडत नाही आहे. तर बघू काय होतं. तिला विचारू तुला कसं वाटतंय का आज, कारण काल तिला एक IV सुद्धा लावण्यात आली होती. तुझ्या तब्येतबद्दल थोडं सांगते का?
थोडं थोडंच बरं वाटतंय ग, अजून नाही बरं वाटत आहे, अजून तापच येतोय मला.
आणि बाळावर काही परिणाम झाल्यासारखं वाटतंय का? बाळाची हालचाल बरोबर आहे का? तुला फिलिंग होते का?
थोडी थोडी कमी झाली आहे पहिल्यापेक्षा.
म्हणजे बाळाची हालचाल सुद्धा अगोदरपेक्षा कमी झाली आहे असं तुला म्हणायचं आहे का?
हो.
तर मित्रांनो, याचा परिणाम बाळावर होतो जसं मी आपल्याला सांगितलं. तिला CBC केलं होतं तर प्लेटलेट वगैरे आणि पांढऱ्या पेशा थोडं कमी जास्त होते, त्यामुळे डॉक्टरांनी किवी वगैरे तसं फळं चालूच असतात तर किवी दिलं आहे तिला. तर मेन मुद्दा असा की जर आईची तब्येत खराब आहे प्रेग्नेन्सीमध्ये तर त्याचा परिणाम निश्चित बाळावर होतो आणि बाळाच्या हालचालीतून हे दिसून सुद्धा आलं आहे आणि हे सिद्ध झालं आहे की त्याचा परिणाम बाळावर होत आहे. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की अगोदर जी हालचाल बाळ करायचं त्यापेक्षा बाळाने 90% हालचाल कमी केली आहे. तर नेमकं CBC केलं तर रिपोर्टमध्ये सुद्धा काही आलं नाही, नॉर्मल रिपोर्ट आले आहेत. तर बघू आज ज्या डॉक्टरांकडे, गायनाक डॉक्टरांकडे ट्रीटमेंट आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी या विषयावर चर्चा करू आणि परत एकदा आज रिपोर्ट काढून मगच जाऊ.
थोड्या वेळपूर्वी मी किवी खाल्ली होती. आता त्यांनी डाळिंब आणली आहे आणि डाळिंब सोलून देत आहे मला, कारण माझं जेव्हा रिपोर्ट काढले होते ना त्याच्यामध्ये HB खूप कमी होतं. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं तुम्ही डाळिंब वगैरे खा तर त्यांनी तुमचं HB चांगला वाढेल, म्हणून त्यांनी डाळिंब आणली आणि आता मला डाळिंब पण खायची आहे. फरक पडला पाहिजे त्याच्यामुळे आम्ही सगळे प्रयत्न करतोय. तर ते बघा कशी डाळिंब सोलताय.
येऊन बसले काळजीनं सोलताय आणि आता मला खायचंय, नुसतं खायचंय मला. दाणे काढून भेटतंय आईचं ते. हे बघा मित्रांनो, परत दुसरी घेऊन आले. पहिली संपत नाही तर लगेच दुसरी घेऊन आले सोलायला. का हो? हे आता एवढी डाळिंब खाल्ल्यानं काय होणार आहे मला?
तुला लागेल तेवढी खा, पण डाळिंबनं थोडं तुझं भूक वाढेल, तुला आज इतर पदार्थ खा वाटेल. आणि विशेष म्हणजे थोडं तुझं हिमोग्लोबिनचं जे प्रमाण कमी आहे ना, तर ती पातळी लिमिटमध्ये यायला, व्यवस्थित यायला डाळिंब खूप मदत करते. त्यामुळे तुला धकल तेवढी डाळिंब तू घे, राहिलेली डाळिंब मी संचित खाऊन घेईल. ठीक आहे?
एकत्र खाल्ल्यानं थोडी वाढतं हिमोग्लोबिन.
एकत्र खाताना वाढणार नाही ते मलाही कळतंय, परंतु थोडी थोडी आपण खायला हरकत नाही ना.
मग
तुला जेवढी जाईल तेवढी तू खा, ठीक आहे? मी तुला काय असं पूर्ण डाळिंब खाऊन घेते म्हणत नाही आहे, जेवढी तुला खायला जाईल तेवढी तू खायची.
बरं, सोला मग लवकर लवकर.
तू सुरू कर ना, मी सोललेली ती.
मी आत्ता खाऊन घेते फास्ट फास्ट. माझी झाली आता डाळिंब खाऊन वगैरे. आता मी आले मागे किचनकडे माझे भांडे आवरायला. बघा माझ्या किचनवर किती पसरा पडला आहे, पूर्ण भांडे तसेच घासायचे पडले, कारण सकाळी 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 उठून संचितचं आवरून द्यावं लागतं. संचितला टिफिन वगैरे त्याला रेडी करून द्यावं लागतं. तो तर गेला आहे आता, त्याचं आवरून दिलं आहे. आता माझं हे पडलं आहे सगळं मागे. आता मी थोडी बसलेली होती बेडवर, तर आता मी आले मागचं आवरून घेते एकदा.
तर मित्रांनो, मी थोडंसं बाहेर गेलो होतो, काही फ्रूट आणायचे होते. तर आता घरी आलो तर कल्पनाने सर्व किचन चकाचक करून टाकलंय आणि काहीतरी तिने तिला खायला बनवलंय. आणि बघा तिनं काय बनवलंय, ओळखा बरं. किती छान. हा हो बरोबर, हा आहे गाजरचा हलवा आणि खूप छान छान झाला आहे आणि खूप छान सेंट पण गाजरच्या हलव्याचा येतोय. तिला म्हटलं मी, तू भाजी वगैरे तुला खायला करायची असती काही ना काही, परंतु ती म्हणे खूप आंबट फळं वगैरे खाल्ले आणि जास्त भूक नाही, तर त्यामुळे तिनं आता फक्त गोड खावंच वाटत असल्यामुळे गाजरचा हलवा करून घेतलाय तिच्यासाठी. गाजरचा हलवा खूप छान झाला आहे, परंतु मला बिलकुल गाजरचा हलवा आवडत नाही, तर त्यामुळे या गाजरच्या हलव्यामध्ये माझा काही वाटा नाही आहे. संचित शाळेत गेला आहे, त्याला पण गाजरचा हलवा आवडतो, तो आणि त्याची मम्मी दोघे मिळून तो गाजरचा हलवा आता संपवणार. आता ती तिच्यासाठी खायला घेते, तिला माहिती मला आवडत नाही, त्यामुळे ती मला म्हणते प्रत्येक वेळेस, पण तिला माहिती मी नाही सांगतो, त्यामुळे आता तिनं म्हणणं पण सोडून दिलंय. तिला माहिती मला तो आयटम आवडत नाही आणि जो आयटम मला आवडत नाही तो मी बिलकुल खात नाही.
या मित्रांनो खायला.
वाव.
<laughs> मला गाजराचा हलवाच आवडत होता, त्याच्यामुळे मी ते बनवला आहे आणि आता मी मस्त खाणार आणि त्याच्यानंतर रेस्ट करणार. मित्रांनो, तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटले कसे नाही हे नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच ब्लॉग पाहण्यासाठी. बाय.